जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
या सरकारचं करायचं काय? अपना भिडो, अपना भिडो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
नाशिकरोड येथे रास्तारोको आंदोलन, विभागीय आयुक्तांना निवेदन सादर. शेतकरी, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार, कामगार, युवक व शेतमजूर या वंचित घटकांच्या विविध मागण्यांसाठी नाशिक रोड इथं आज जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनानंतर प्रतिनिधींनी विभागीय आयुक्त कार्यालयात जाऊन निवेदन सादर केलं. 8 जून पासून मोझरी इथं अन्नत्याग उपोषणावर बसलेले लोकनेते बच्चूभाऊ कडू यांच्या समर्थनार्थ हे आंदोलन झालं. मागण्यांमध्ये शेतकरी कर्जमाफी, हमीभाव, दिव्यांगांना मासिक 6000 रुपये मानधन आदींचा समावेश आहे. उपोषणाचा आज पाचवा दिवस असून अद्याप शासनानं कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. यावेळी भजनाच्या माध्यमातून आंदोलनकर्त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. रास्ता रोकोमुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. आंदोलनात जिल्हा प्रमुख अनिल भडांगे, उत्तर महाराष्ट्र प्रमुख चंद्रभान गांगुर्डे, जिल्हाध्यक्ष ललित पवार, रवींद्र टिळे, अरुण पाचोरे, संतोष मानकर, सपन परदेशी, संध्या जाधव, ललिता पवार, बबलू मिर्झा, पंकज सूर्यवंशी, कल्पेश करंजकर, दत्ता कांगणे, लक्ष्मण पवार, साहेबराव बंदरे आदींसह शेकडो शेतकरी व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासनानं तातडीनं लक्ष देण्याची मागणी आंदोलकांनी शासनाला इशारा दिला की जर लवकरात लवकर बच्चूभाऊ कडू यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर राज्यभरात तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
जून पासून बच्चू कडू साहेब मोजणीमध्ये आमरण उपोषण करत आहे. 5 दिवस झाले, त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये. मात्र महाराष्ट्रामध्ये कोणताही अधिकारी असो, सरकार असो, फडणवीस सरकार असो, त्यांनी याची दखल घेतलेली नाहीये. 17 मागण्या आहे. 17 मागण्यांपैकी सर्वात महत्वाचं आहे शेतकऱ्यांचा कोरा सातबारा कोरा करणं, दिव्यांगांना 6,000 रुपये महिन्याला पेन्शन मिळणं, दिव्यांगाचं अनुदान 6,000 रुपयांनी वाढणं, अशा महत्वाच्या 2-3 मुद्दे आहे. मात्र जे 17 मागण्यांसाठी बच्चू कडू आमरण उपोषण करत आहे, आज पाचवा दिवस आहे, मात्र सरकारला जाग येत नाही. म्हणून आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये प्रहार दिव्यांग संघटना, प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज रास्ता रोको केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.